के ऊपर अभी खड़े रहना है. Left leg left side, left हाथ लेफ्ट नी के ऊपर, राईट हात श्वास घेत वर, लेफ्ट हात लेफ्ट पायाच्या पुढे पुढे सरकत जेवढा जाईल तेवढा जाऊ द्यायचा आहे. 1 2 3 4 5. लेफ्ट हात, राईट हात राईट साईडला जमिनीवर, इकडे या साईडला, लेफ्ट हात वरती उचलायचा आहे. Good, very good. 1 2 3 4 5 6. आता हा जो वरचा लेफ्ट हात आहे ना, तो डोक्याकडे खाली येऊ दे, अजून डोक्यावरती येऊ दे, अजून कानावरती, कान के ऊपर, बहुत ज़्यादा नहीं, कान के ऊपर और सीधा रखना है. Very good. अभी जो आपका लेफ्ट लेग है ना, वो आपके राइट हाथ के ऊपर थोड़ा सा वजन डालते हुए आपको लेफ्ट लेग ऊपर उठा सकते हो तो ऊपर उठाओ. लेफ्ट लेग, डावा पाय अधांतरी वर उचलायचा आहे. Very good. 1 2, पाहिजे तर तुम्ही भिंतीला टच करू शकतात बाजूच्या. 3 4 5, खाली ठेवा. परत वज्रासनमध्ये या, हात खाली घ्या. या साईडने आता आपण करणार आहे, दुसऱ्या साईडनी. तिकडचा पाय झाला, आता राईट लेग राईट साईडला. राईट हात, उजवा हात उजव्या पायावर, राईट हात राईट लेग के ऊपर, लेफ्ट हाथ लेफ्ट साइड से ऊपर राइट की तरफ. अब आपका जो राइट हाथ है वो आपके पैर के ऊपर से नीचे ड्रैग होते हुए जितना नीचे जाएगा जाने देना है, और ऊपर का हाथ कान को टच करेगा लेकिन सीधा ही रहेगा. 1 2 3 4 5 6 7. अब ऊपर का हाथ अपोजिट साइड, डावा हात वर उचलायचा आहे, डावीकडे ठेवायचा आहे, डाव्या बाजूला, बरोबर डाव्या नीच्या बाजूला, लेफ्ट नी के पास में रखना है. अभी आपका शरीर के ऊपर का कंट्रोल आपको अच्छी तरह से बना के रखना है और आपका जो राइट लेग है उसको हल्का सा ऊपर उठाने की कोशिश करनी है. 1, very good, 2 3 4 5, पैर नीचे, हाथ नीचे. वापस वज्रासन में आना है. दोनों पैर में नीज में स्पेस लेना है.
पायामध्ये, दोन्ही गुडघ्यामध्ये अंतर घ्यायचं आहे. आता दोन्ही हात मागे टेकायचे, पुन्हा बॅक स्ट्रेच. आता परत सीटवरती उचलायचं आहे. Very good. Seat, पेट, चेस्ट ऊपर. 1 2 3 4 5. राइट हाथ को ऊपर उठाओ सीलिंग की तरफ. Very good. 1 2 3 4 5. Right हाथ पीछे, लेफ्ट हाथ ऊपर, पेट ऊपर ही रहेगा, बैक भी ऊपर ही रहेगा. 1 2 3 4 5. हाथ नीचे, आसन को छोड़ के आगे आना है, लेकिन वो वज्रासन नहीं छोड़ना है. हात मध्ये ठेवायचे आणि असे हात सरकवत पुढे, ड्रॅग करत पुढे न्यायचे आणि तुमचं चिन टच करायचं आहे. हातामध्ये डोक्या एवढं अंतर ठेवायचं आहे. स्पेशली कमर के लिए, पेट के लिए, पेट के ऊपर के फैट्स के लिए, हिप्स के ऊपर का फैट्स के लिए दोनों नीज में ज़्यादा से ज़्यादा डिस्टन्स लेना है. पायामध्ये दोन्ही गुडघ्यात अंतर ठेवायचं आहे जास्तीत जास्त. दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत एकदम. दोन्ही हाताचे दंड कानाला टच होतील, म्हणजेच डोक्या एवढं अंतर राहील. 1 2 3 4 1. छोडो.